समोरून.
ते कामाला गेलते, फोन करून बोलवून घेतलं, म्हणले चला जयंतीला जायचं. तिकडे नेऊन परत मारहाण केली. त्याच्यामध्ये दोन पोलीस पण होते, त्यांनी वर्ध्या काढून मारहाण केली. परत मला ते शेखाच्या पोरांनी बी हाणलंय, पोलिसांनी बी हाणलंय. त्या दोन लेकरं, एक पोटात लेकरं, त्याची कशी सोय लावायची? सोय लावून द्या त्याच्यावाली.
तुमची मागणी काय आता?
आम्हाला न्याय पाहिजे. न्याय जर नाही भेटलं तर आम्ही आमच्या जीवाचं काय बी करू.
अ, हे जे सदर गुन्हा घडलेला हा nundu jamdhadeचा जो आहे हा घातपात आहे का अपघात आहे हा मोठा संशयाचा भाग आहे, कारण याच्यात त्याचे तीन मित्रचा सहभाग आहे आणि त्याचबरोबर पोलीस प्रशासनाचे दोन अधिकारी आणि दुसरे एक व्यक्ती असे सहा लोकांचा अ, याचा सहभाग अ, दिसून येतो. त्याच्यापैकी फक्त तीनच त्यांच्या मित्रांचीच जास्त तपास पोलीस प्रशासन करत आहे. आणि मागणी कुटुंबाची आहे की दोन पोलीस प्रशासनाची सुद्धा अधिकाऱ्यांची सुद्धा ती तपास झाला पाहिजे. त्या पद्धतीनं तो तपास होत नाही. तिसरा व्यक्ती जो आहे त्या व्यक्तीचा सुद्धा झाला पाहिजे. त्या पद्धतीने त्याची माहिती ती गोळा केली जात नाही, म्हणून हा आक्रोश इथपर्यंत आलेला आहे. जर हा वीस दिवसाच्या कालावधीमध्ये जर हा तपास होत नसेल तर कुठंतरी हा पोलीस प्रशासन या त्यांच्या अधिकाऱ्यांना, त्यांच्या सहकाऱ्यांना अ, सहकार्य करतोय का, त्यांना शह देण्याचा प्रयत्न करतोय का, हा एक संशय इथं निर्माण होतोय. म्हणून आम्ही सर्वजण ही मागणी करतोय की आम्हाला योग्य तो तपास पाहिजे आणि आमच्या त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे, ही एक मागणी आमची प्रमुख मागणी आहे.
नरळद या गावामध्ये जे प्रकरण बावीस एप्रिल रोजी घडलं रात्री, त्यानंतर तेवीस एप्रिलला त्याचं जे काही पोस्टमॉर्टम रिपोर्ट आणि जे त्याच्याबरोबर जे असणारे अ, सहकारी जे तिघंजणं होते, जमदाडे म्हणून होते, अ, जावळे म्हणून होते आणि खंदारे म्हणून होते, ह्या तिघांचं स्टेटमेंट पोलिसांनी मारलं असा आरोप होता की आम्हाला त्या ठिकाणी पोलिसांनी मारून आम्हाला हाकलून दिलं. आणि जेव्हा पोलिसांनी इथून निघून गेल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी पोहोचलो तेव्हा nundu jamdhade हा बेशुद्ध अवस्थेत होता असं त्यांचं स्टेटमेंट होतं. दोन वेळा त्या स्टेटमेंट त्यांनी आम्ही रेकॉर्ड केलं होतं आणि पोलीस स्टेशनमध्येही खंदारे या व्यक्तीचं स्टेटमेंट असं होतं की पोलिसांनी कपडे काढून, बेल्ट काढून अ, nundu jamdhade यांना मारहाण केली होती असं त्याचं स्टेटमेंट होतं. परंतु जेव्हा लेखी अ, तक्रार त्याची घेण्यात आली होती, जबाब घेण्यात आला होता, तेव्हा खंदारे या व्यक्तीने की अपघात झाला म्हणून असा अ, त्यांनी ज- जबाब दिलेला आहे आणि हा जबाब कुठेतरी संशय निर्माण करणारा आहे. याच्यामध्ये कुठेतरी गोंडबंगाल निर्माण झालेला आहे. त्यामुळे ह्या परिवाराच्या अ, वतीने व आम्ही सर्व नातेवाईकांच्या वतीने या पोलीस स्टेशनमध्ये आत्मदहनाचा जो इशारा दिला होता तो आम्ही स्थगित करून फक्त आक्रोश अ, या ठिकाणी आम्ही केलेला आहे. आणि या ठिकाणी अ, सदर डॉक्टर दिलीप अ, लिपरसे साहेब, डी वाय एस पी परभणी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांनी आमची योग्य प्रकारे तपास माझ्याकडे चालू आहे आणि तो तपास सोमवारपर्यंत त्याचा रिपोर्ट मी या पोलीस स्टेशनमध्ये सादर करणार आहे. आणि त्यानंतर इथले जे पी आय आहेत बोरकर साहेब, त्यांच्याशी आम्ही सोमवारी चर्चा करून पुढचा आम्ही निर्णय घेऊ. या ठिकाणी न्याय देण्याचा, या दो जमदाडे परिवाराला न्याय देण्याचा प्रयत्न करू. सर्व इथल्या अ, स्थानिक अ, जे काही अ, कार्यकर्ते आहेत, सर्व पक्षीय कार्यकर्ते यां यांनी दखल घ्यायची आहे की सोमवारी आपल्याला या ठिकाणी रिपोर्ट मिळणार आहे आणि तो रिपोर्ट मिळाल्यानंतर आपल्याला पुढची कारवाई, पुढचं नियोजन आणि पुढचं मार्गदर्शन आपल्याला सर्वांच्या मतीने पुढे निर्णय घेण्यात येईल.